नमस्कार मित्र हो, मी आपला akshay Amberkar म्हणजेच आपला thanyacha Kokani akshay या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत. मित्र, आज खूप खूप दिवसांनी मी आज माझा हा यूट्यूब ब्लॉग येत आहे. मित्र हो, आज मी माझ्या गावी आलो आहे, माझ्या आजीच्या घरी, म्हणजे माझ्या आईच्या माहेरी, म्हणजे वेंगुर्ल्यामध्ये.
आज क्लायमेट जरा बरा हा.
तर मित्र हो, आता मी चाललो आहे वेंगुर्ल्यातून आमच्या कुलदैवत श्री वेतोबा देवाच्या दर्शनाला.
क्लायमेट छान हा.
मी गावी आल्यानंतर मी वेतोबाचं दर्शन घेतोच नेहमीच, कारण हा माझ्या हाकल्या धावणारा देव आहे. सो मित्र, आता माझ्यासोबत माझा मित्र बाबल्या म्हणजे संदेश रगजी हा आहे, त्याच्या गाडीवर तर मी चाललो आहे माझ्या वेतोबाच्या दर्शनाला. तशी तोपर्यंत vengurla ते आजगाव जाईपर्यंत हा आमचा कोकणचा निसर्गाची तुम्ही आनंद घेऊ शकता.
अरे बरं या.
काय म्हणतोय? हॅलो, गाडी जातोय मी आजोबाच. हा.
थोडं वेळ दी बोल माका पण.
हा,
<laughs>
काय नाही, हो वहिनी, हाव देतो बाहेर. हो.
मग गेले काय
काय बघा, वेल्डिंगचं काम आहे.
काय म्हणा, वेल्डिंग जादू करतो काय ते भावाक?
मी ना दिलं एका दिलं एका हवा ना तुम्ही राहील. सुनील परब म्हणा ह्याच्यातली बांबूळतले आम्ही एकदा गेलो बघ रेल्वे स्टेशन असे ते वेल्डिंग मारानी 2,500-1,000 रुपये दिले आपल्या कमिशन.
हा हा, सवालला होय.
हात चुके पाय चुके माया कोणा काम गाव जाता मारा नाही काम करते ते.
तर मित्र हो, आता आपण चाललो वेंगुर्ल्यापासून ते आपल्या sawantwadi जिल्ह्यातल्या एका गावात आजगावला, तिथे आपला देव श्री वेतोबा महाराज यांच्या आपण मंदिरात चाललेलो आहोत. तर तुम्ही आता पाहू शकता की इतका आपली धावती भेट तुम्ही बघू शकता, किती सुंदर आणि मस्त असं आपलं हे kokan गाव आहे. हा आपला निसर्ग आहे, हा निसर्ग असाच पुढे पण राहिला पाहिजे. हे यासाठी आपल्या लोकांनी आत्तापासूनच कंबर कसला पाहिजे. आपल्या जागा जमीन लोकांना बाहेरच्या विकू नका आणि हा जो निसर्गाचा वैभव आहे हा आपल्याला कायमस्वरूपी राहिला पाहिजे. त्यासाठी आपण तरुण मुलांनी त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. असं काही मोठं काम आपल्याला काय करायचं नाही, फक्त काय आपल्या जागा जमीन जे आहे त्या म्हणून आपल्याला सांभाळायचे आहेत. तर ही आपली कोकणची वैभवशाली ही आपल्याला पुढे पण आपल्या फ्युचरला पण दिसू शकते ना, आपली पुढची पिढी पण हे निसर्ग आपलं पाहू शकतो.
निसर्ग आपल्याला भरपूर काही देते, पण आपण त्यांच्याकडनं घेत नाहीये, आपण वरपाडतोय, डोंगर पोखरतोय, आपण झाडं झाडं तोडतो आहोत. समुद्रामध्ये आपण असे खूप काही असे आपण अनधिकृत सगळे काहीतरी बांधकाम करतो आहोत. पुढे मग आपलं जगणं खूप मुश्किल आहे मित्र हो. ऑक्सिजनसाठी पण आपल्याला रांगेमध्ये उभं लागेल. तुम्ही आता मागे 2019-20 मध्ये तुम्ही पाहिलं असाल, कोविडच्या काळामध्ये लोकांना ऑक्सिजनचे बाटली मिळत नव्हते, लोकांनी काय काय केलं. तरी आपल्याला इतकं म्हणजे एक सबक भेटलेले आहे कोविडच्या काळामध्ये. तरी देखील आपण आपले काय डोळे उघडत नाहीयेत, तरी आपण निसर्गाचा आपण ऱ्हास करतो आहोत. मित्र हो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की निसर्गाचा ऱ्हास होऊ देऊ नका. हे आपलं कोकणचं वैभव, निसर्गाचं वैभव असंच आपलं कायमस्वरूपी राहायला पाहिजे. यासाठी आपण काहीतरी प्रदूषण आपण प्रयत्न केले पाहिजे. आताची पिढी लवकर पैसे कमवायच्या हेतूने आपल्या जागा जमिनी कोणतेतरी बिल्डर, परप्रांतीय यांना विकून मोकळे होत आहेत. आणि मग ते बिल्डर येऊन नको ते बिल्डिंगही बांधतोय, फार्म हाऊस बांधतोय, बार, आणि हे असं आपण आपण वैभव, कोकणचं वैभव आपण हळूहळू मग हे संपुष्टामध्ये आणतोय. आणि मग त्या इमारतीमध्ये राहायला कोण येतो? हे सगळ्या बाहेरचे परप्रांतीय लोक. ठाणे मुंबईचे आता ठाणे मुंबईमध्ये आता आपले मराठी माणसं पूर्ण गायब झालेले आहेत. असंच जर चालू राहिलं तर आपलं हळूहळू kokan, कोल्हापूर इकडनं पण आपले मराठी माणसं गायब होतील. इतकं सुंदर निसर्ग आहे, एकदम सुंदर असं क्लायमेट आहे. दुपारचा मी बाहेर पडलोय, आता वाजलेला आहे 3:30 वाजलेले आहेत. पण असं काय इतकं ऊन काय वाटत नाही बघा, कारण का हे निसर्ग आपल्याला सगळं काय देतोय. समोर सूर्य बघा, इतका तळपळतो सूर्य, तरी देखील आपल्याला सूर्याचा प्रकाश असं इतकं जाणवत नाही की गरम होतो, कारण का चार बाजूने हे असलेलं आपलं हे डोंगर, हे आपली झाडं, हा आपला निसर्ग हा आपल्याला सावली देतोय, हे आपल्याला माया देतोय. ठीक आहे मित्र हो, सुंदर असं वाटतंय बघा.
लाईव्ह घेतलंय का?
काय म्हणतो?
लाईव्ह घेतलंय का? फेसबुक लाईव्ह वर येतंय का?
हो हो. हे बघ, वानर इले, वानर इले, वानर इले. <laughs> खै रे.
आता घे.
हा हो हो हो, बघा किती सुंदर समस्त व्ह्यू आहे. मुंबईकडे बसली आहेत, फोटो काढतात मुंबईकडे येऊन. <laughs> हे तर आपलं स्वर्ग आहे, हे आपलं स्वर्ग आहे, आपलं भाग्य आहे की आपण या भूमीमध्ये आपण जन्मलो. आणि आपण काय करतोय, आपण हे वैभव हळूहळू घालून बसणार झटपट श्रीमंती व्हायच्या या नादामध्ये. आणि जागा जमिनी आपण या बिल्डरांना आणि या परबंधांना आपण विकून मोकळे होणार. मग हे पुढे हे असं भेटणं मुश्किल आहे. अरे काय तर काय तो कॅलिफोर्निया, आपला कोकणच बरा. हो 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 हो, बघा कशी वाट बघा नागमोडी, हे सुंदर असं निसर्ग आहे बघा ना. म्हटलं काय आहे? तर हे kokan, हे आपलं स्वर्गभूमी आहे. आणि मित्र हो, या स्वर्गाची नरकभूमी होऊ देऊ नका प्लीज, तुमच्या पाया पडतो. ते सुंदर असं वाटतंय बघा, मस्त. हो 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 हो, कशी वाट आहे बघा, सुंदर अशी वाट आहे. थंड वाटत आपल्या गार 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 गार.
भारी ना नटराज सीन.
आरवली चौपाटी, सागर तीर्थ बीच. आता इलेला आपला आरवलीचो वेतोबा आणि आपलो वेतोबा असा तो आपलो आजगावचो. या मंदिर आजगाव वेतोबाचा, आरवलीचा वेतोबाचा. किती मस्त मंदिर बघ, किती मस्त आहे बघा.
आता हिला शिरोडा. हा.
हाका विचार.
तरी हाकायला बसलं ते कुत्रे यांच्याकडे.
दुसऱ्यांका मारून टाक.
ही वाट बघा, ही मस्त, ही माझी आवडती वाट का, मस्त वाटतं भैया. हा वा, हा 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 हा. थंडही वाटतं, मस्त वाटतं, गार गार वाटतं. किती मस्त वाटा बघ ना. कितके रे बघ तुका फोन करतो तुका. नाव येणार नाही वरती.
हॅलो, माहिती आहे का? हॅलो, बरा. हा हा, एक मिनिट हा, एक मिनिट हा. मी इले आज गावात. हा, तुम्ही खंय आहात? तुम्ही खंय आहात? जाऊन तुमका गाडी आता शुभ लाभ. हा बघ कसं बघ.
मस्त वाटत ना.
लाभ देऊ.
हो. आणि ह्या सगळ्या ह्या आपला स्वर्गा ते लोकांची नजर हा बाकी लोकांची सगळे टपली होत घेऊ.
मध्ये गेलं.
हॅलो, बोल. हा.
अगरबत्ती पण द्या. तर हे आता आपण आपल्या वेतोबा लागणारं सगळं साहित्य घेतलेलं आहे. नारळ, केळी, वेतोबाचं आवडतं फळ हे केळी. आणि तर हे आमचं वेतोबाचं मंदिर, श्रीदेव वेतोबा मंदिर आजगाव. अति सुंदर आणि मोठं मंदिर. आणि हा आमचा देवा महाराजा वेतोबा दर्शनासाठी आलो रे महाराजा.
बघा, मी जरा देवळात दिले मग बघा.
तर हे आहे आमच्या कुलदेवा श्री वेतोबा देवाचं मंदिर. असं वाटतं मी तो बी अक्षरशः खरोखर ह्या मंदिरात देवाचा देव असल्याचा भास होतो. आणि ह्या आमच्या वेतोबाची चपला आहेत. असं म्हणतात की देव ही चपला घालून आपल्या गावाची राखण करत फिरत असतो. आणि जे ज्यांचं काही हे असतं नवस, ते नवस फेडायला लोक इथे आपण ही चप्पल देवाला अर्पण करतात.
गाडी काढते अशी दाखव.
तर मित्र, तर हे होतं आमच्या वेतोबा देवाचे मंदिर. तर व्हिडिओ कसा वाटला तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. सध्या तुम्ही आता आपली रजा घेतो. अशीच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन. Take care, bye bye, see you.